व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या या त्याच बेस्ट बस आहेत ज्यांचं आयुर्मान संपलं होतं आणि पालिकेनं बेस्ट प्रशासनाकडून या बस घेऊन त्यात वाचनालय, कलादालन आणि उपहारगृह तयार केलं. पालिकेच्या या उपक्रमाचं कौतुकही केलं गेलं. मुंबईच्या सुशोभीकरण प्रकल्पाअंतर्गत हे काम करण्यात आलं. त्याचं तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते डिजिटल पद्धतीनं उद्घाटनही केलं गेलं. लवकरच त्या मुंबईकरांना वापरासाठी खुल्या होतील असंही सांगितलं गेलं. पण अजूनही या बसेस नागरिकांसाठी काही खुल्या झालेल्या नाहीत. इतकंच काय तर या बसेसच्या देखभालीसाठी पालिकेकडून कोणती व्यवस्थाही केली गेली नाहीये. परिणामी या तीनही बस सध्या जे जे उड्डाणपुलाखाली धूळ खात पडू नयेत. कुठे विजेच्या वायर्स लटकतायत तर बेघरांनी या बेस्ट बसच्या जागेला आसरा करून घेतलाय. रात्रीच्या वेळी गर्दुल्ले याच भागात झोपून असतात. या संदर्भात पालिका अधिकाऱ्यांना विचारणा केली असता संबंधित ठिकाणी मनपा आयुक्त भूषण गगराणी यांनी पाहणी दौरा करून सूचना दिल्या आहेत. त्याप्रमाणे लवकरच काम पूर्ण करून या बेस्टमधील कलादालन, वाचनालय आणि उपहारगृह नागरिकांसाठी खुले करण्यात येईल आणि त्याची योग्य ती देखभाल दुरुस्ती सुद्धा केली जाईल अशी प्रतिक्रिया दिली गेली आहे. त्यामुळे आता आयुक्तांच्या पाहणी दौऱ्यानंतर तरी पालिकेच्या कामाला वेग येतो का आणि ही सुविधा प्रत्यक्ष नागरिकांसाठी केव्हा उपलब्ध होऊ शकते हेच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.